तर आपण काय करूचा, तो देव आणि त्याका दे ना बघून घे, पण देवाच्या पाया पडा काय आपण. देवा, मी तुझ्या पाया पडते रे माझ्या बाबा. देवा, पाया पडते.
अरे मावशी,
देवा, तरी माका वाटला देवान माका वळखाक ना, देवाही खूप रागावलो.
माफ करा, ओळख नाही. नमस्कार.
देवा, तू नमस्कार, पाया पडा नको, तू देव असस माझो, मी तुझ्या पाया पडतो.
बस. बर, द्वारका सोडून कुंजवनात कुठे?
देवा, आता काय विचारतस तू, काय विचारतस?
हं?
तुका ठाऊक असा ना, मी तुझं दर्शन घेतल्याशिवाय मी जेवत पण नाही.
जेवला नाही?
आवशीच्या जेवतो
आणून दिलं नाही की जेवलाच नाही?
जेवकत नाही. तू नाही तर मग जेवण सारा नाही वाटत.
हा, मी नाही म्हणून जेवला नाही.
हा.
आता मला पाहिला जा, पोटभर जेवून घ्या जा.
द्वारकेत?
हा.
देवा, द्वारकेचं नाव काढू नको.
काय?
अरे ते द्वारकेत माका जाईन सरात तडे वाटत नाही.
पण मावशी, झालंय काय द्वारकेत?
अरे द्वारकेत असा काय, द्वारकेत एक सुद्धा बापयो नाही, सगळे आपल्या बायकोंना भांडण करून द्वारका सोडून गेले.
म्हणजे द्वारकेत एकही पुरुष नाही, सगळे भांडण करून गेले. ओ मावशी, मग कुणी त्याला जाब का विचारला नाही?
जाब मी विचारले त्यांका.
हा, मग काय म्हणाले?
माझ्या बाबांनी ह्या करतास काय, चलवलास काय, द्वारका सोडून सगळे चाललास की त्या.
हा.
म्हणजे आतापर्यंत आम्ही देवाच्या पावलावर पाऊल ठेवून चाललो. आमचं देव बायको बरोबर भांडण करून गेलो म्हणून आम्ही चाललो. काय बोलतो?
मी माझ्या बायकांबरोबर भांडण केलं म्हणून ते गेले.
हा.
मावशी, मला सांगा,
फक्त माझं भाऊ आहे, बाकी कोण नाही.
काय
माझा भाऊ आहे.
तुमचा नवरा आहे? मावशी, मला सांगा, माझा संसार आहे, तुमचा संसार आहे, हा आपल्या दोघांचा ना?
दोघाचा.
माझ्या संसारात भांडणं होतात, तुमच्या संसारात भांडणं होतात, मग
खाम आता बोला नको. भांडणाचा तुझ्या संसाराचा बोल, माझ्या बोला नको.
एखाद्याला आपल्या घरातलं सांगायला लाज वाटते, लाजायचं का देवासमोर?
देवा, लागतले की त्या तुका सगळा ठाऊक असा, पण माझ्या घरात भांडणच होत नाही तर होता कसं सांगा?
हा, मग भांडण होतं तर होतं. अहो, कसं शक्य आहे? ज्याचं लग्न झालंय ना त्याच्या संसारात भांडणे आलंच.
नाही देवा, माझ्या संसारात भांडण होत नाही एका कारणाचा. माझ्या भावाक बोलाक येत नाही का येत नाही, काय बोललं तरी त्याका काय समजत नाही, काय बोलता आणि काय किती भांडण बिचारो करतो लोक.
मावशी, अशा माणसाबरोबर तुम्ही लग्न केलात काय हो? तुमच्या नवऱ्याला ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही, अशा माणसाबरोबर एवढी वर्ष संसार केलात कसा?
ना. त्याच्यात मोठासा काय असा देवा, खुनेन सगळा बरोबर करता कामा, सगळी सगळी कामा.
म्हणजे
खुना केली काय झाला
प्रश्न निर्माण होतोय, एखाद्या वेळी घाई गडबडीत तुमची खुणा चुकली तर?
कसो चुकलो म्हणजे काय बोलतो ना, जर चुकली की राग इलो म्हणजे दांडो घेतलो, तोंडात दांडो घालून सांगतो ना.
हो घालतो.
त्याचा बरोबर
बर, तुमच्या नवऱ्याला ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही, म्हणून तुमच्या संसारात भांडणं होत नाही. माझ्या संसारात भांडणं होत नाही, चूक माझी आहे का सांगा?
चूक त्याच्यात तुझीच असेल, तुझी तुझी.
हा? माझी चूक कशी? माझी चूक म्हणता, आरोप माझ्यावर करता, पटवून द्यावी लागेल.
देवा, तुझी जर चूक मी तुका पटवून दिलंय तर जसा मी सांगान तसा तू काय ऐकायचा लागात.
आणि तुम्ही जर मी सांगितले नाही पटवून दिला तर जसं मी सांगेन तर तुम्हाला ऐकावं लागेल.
हो, मान्य.
मान्य? वचन विश्वास.
वचन देवाकडसून नको, माझा विश्वास आहे.
माझी चूक कशी?
देवा, माझ्या संसारात भांडण नाही एका कारण, एक घो एक बायको, बरोबर. आणि तुझी ती धमाला किती रे खडे खडे तू गाशीत आणि तुझे यावा होय ना? तिला अंगार घेतला शिंगार, तिला अंगार घेतला शिंगार, तिला अंगार घेतला शिंगार, अशी शिंगार घेऊन घेऊन शिंगा हलावला मग एका मला किती माका सांग. अरे 50-50 भांडी एकटी केली तर एका माका का पडतली?
चूक माझी.
तू सांग होय काय ना, मान्य ना?
मान्य मान्य, चूक माझी.
हा,
आता मला सांगा, 16,108 बायका माझ्या, 16,108 बायका माझ्या, 16,106 व्यवस्थित संसार करतायत. या दोघींनाच काय धाड भरली आता? या चूक माझी आहे.
त्याच्याजवळ तुझी चूक माका दिसता.
प्रत्येक वेळी माझी चूक कशी?
पटवून देते तू, नाही तर नाही म्हणून सांग.
पहिली पटली, आता दुसरी पटवून द्या.
देतोय सांगते.
सांगा.
मग सांग, पहिला लगीन तू रुक्मिणी बरोबर केलं, सगळ्यात मोठी ती.
बरोबर. हा,
मग ती काय म्हणता?
प्रेमाची आहे ती माझ्या,
हा, ती म्हणता मी असायची कशी मोठी प्रेमाची श्रेष्ठ राणी द्वारकेची.
प्रेमाची. बरोबर. हा,
मग माझ्याच सगळ्यांनी द्वारकेत ऐका पाया
हो, रुक्मिणीचं सरांनी ऐकलंच पाहिजे.
होय ना?
हा,
मग भामादेवी बरोबर लगीन केलं, भामादेवी घेऊन इलस, भामादेवी पट्टराणीचं मान दिलं.
पट्टराणी.
मग भामादेवी काय म्हणता, मी या द्वारकेची पट्टराणी असेल, सगळ्यांनी माझाच ऐका भया.
हो, भामादेवीचं पण साऱ्या
पुढे बोल, पुढे बोल काय का.
दोघांचंही कसं ऐकतील?
अरे भामादेवी पट्टराणीचो मान दिलंस ना, तिथेच फसलं.
मावशी, हो मावशी, कंटाळा आलाय, कंटाळा आलाय, वैताग आलाय. या बायका नको, या स्त्रिया नको, हा संसार नको, कुठेतरी जावं लांब आणि संन्यास घ्यावा असं वाटतंय. नको.
ऐका काय ना, आता माका सांगा नको, बाकीच्यांका सगळ्यांका सांगा, माका पटणारा नाही.
म्हणजे
तू संसारात कंटाळशी, मी नाही म्हणत नाही, पण बाई माणसात कंटाळणार नाही.
कंटाळलोय.
अरे बाई माणसाक जर कंटाळणार तू देव असतास तर इतक्यो बायको केला असता.
16 108.
हा मग
मावशी पेटवायचंय की मिटवायचंय?
मी इलेलं तर मिठूसाठी दिलं.
हा मग
मग ह्या जर भांडण तू मिटवूक तयार असस तर तुका फक्त काय देऊ पाहिजे?
हा हा मावशी, हे भांडण तुम्ही मिटवायला आलात, तुम्ही सांगा तुम्हाला काय शब्द टाका फक्त किती?
हा मग येळे लोक काय सांगा
मावशी तुम्ही इथं आलात भांडण मिटविण्यासाठी, पण मी द्वारकेला येणार नाही.
नको येऊ.
त्यांना जर क्षमाची गरज असेल त्यांनी इथं यावं, माझे चरण पकडावे, माझी क्षमा मागावी. जर मला वाटलं असेल विचार करेन, बघेन आणि तदनंतर माफ करेन. चला उठा, द्वारकेत चला.
मग द्वारकेत किती इली आहेत मरे
कुणी आणली?
माझ्या पाठसून येईल.
काय मावशी, ती दोघ जण एकत्र येऊ शकत नाही, एकत्र राहू शकत नाही आणि एकत्र राहिली ना शांत राहू शकत नाही. एक आहे आग तर दुसरी आहे वाघ.
देवाच्या कोणा सांगता माका? अरे दोघांका जायचं बावले कसे उभे करून ठेवले.
एवढी वर्ष मला जमलं नाही. हो, एवढी वर्ष मला जमलं नाही, एका दिवसात तुम्ही कसं केला?
माझी टकली तशी आहे
आले आले आले. काय झालं, काय झालं?
देवाक सगळा समजून मी सांगलंय नाही अजून झाला.
राग शांत झाला?
तुम्ही एकान जायचा देवाकडे, देवाचे पाय धरायचे आणि चुकला म्हणून फक्त सांगायचा.
हा,
हा एकान जावा.
एवढंच ना, तुझं काम झालंय.
हा
मी जाते आणि त्यांचं अगोदर दर्शन घेते.
हो, थांबा थांबा, तुम्ही कुठे चाललात?
काय झालं? दर्शन घ्यायला.
पहिल्यांदा मी जाते, त्यांची समजूत घालते आणि येते.
हो पण भामादेवी, मला सगळे झालं कुणामुळे?
तुमच्यामुळे.
तुमच्या महालात मी आले, तुमचं माझं भांडण झालं, सौभाग्य रागाने गेलं, दोष माझा आहे ना, मी समजूत काढते ना. बोला तुम्ही.
अहो म्हणून सांगते, तुम्हाला बघितल्यावर ते रागावतील.
अहो पण काय रागावती?
कारण तुमच्यामुळे भांडण झालं होतं.
अहो मी लाडकी आहे, मी प्रेमाची आहे.
मावशी
अरे काय चलवला, काय दोघांनी चलवला?
ऐकत नाहीये त्या,
एकान जावा, समजून घ्यावा, एकान कोणीतरी जावा.
हो तेच सांगते तुला बाजूला.
तेच म्हणते ना मी.
मग माझा आला तर शिरा मारताला तुम्ही.
अहो पहिल्यांदा मी जाते. हो
मला त्याचं दर्शन घ्यायचं,
काय सांगता?
अहो अहो
मी दर्शन
अरे काय सांगताय का?
हे पहा, पहिल्यांदा मी जाणार, त्याची समजूत घालते आणि येते.
मला परत भांडण करायचं नाहीये.
काय मी पहिल्यांदा
मी दर्शन घेणार म्हणजे काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला?
पहिल्यांदा मी जाते म्हणून सांगते.
ऐकत नाही भामे. थांबा, थांबा.
दोघांना सांगते ऐकायला कोण
आवाज काय झालं?
ए वैजू,
बोला,
ते बोलत नाही, बोलत नाही, बघ ना,
तोंडाने सांगा. हो
बोलत नाही तर तुमचं भाऊ मग काय सांगता?
बोलत नाही ते.
बघ ना काय झालंय ते.
तू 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 तुम्हीच माका ढकलून दिलास ना.
अहो जरा बघा तरी, बोलत नाही.
आता बघावून सांगत दिलास, सांगलेलं ऐकणार नाही दोघं ना. देवा हयसून ह्यांका इतक्या गोरीला देवा. तू आत राहिली.
काय झालं? माहेरचं कुणी गेलं काय?
माहेर का नाही तुमचा मेला म्हणून रडते.